नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय प्रसिद्ध अभिनेत्री शुभांगीताई गोखले माझ्याबरोबर आहेत. तुमचं स्वागत. आणि आज आपण वेगळ्या निमित्ताने भेटतोय.
हो.
सॉलिट्यूड नावाचा नवीन ट्रॅव्हल प्लॅटफॉर्म आलाय आणि त्याच्याशी तुम्ही जोडलेला गेलात. नेमकं काय तुमचं असोसिएशन आहे आणि तिथं काय करणार आहे, तिथंपासून आपण सुरुवात करूया.
हो, नाही, सॉलिट्यूड हॉलिडेजचं ॲप डाउनलोड करायचं आहे आजपासून, ते लॉन्च झालं आहे. आणि सॉलिट्यूड हॉलिडेजचे टूर्स आहेत छोट्या छोट्या, आणि माझी मैत्रीण गार्गी फुले त्याची CEO आहे.
बर.
आणि तिने मला फोन केला की तुला आवडेल का असं, तर मला फिरायला खूप आवडतं, प्रवास करायला आवडतो.
बर. बर.
मग मला असं वाटलं की कोणीतरी दुसऱ्याने नियोजन केलेलं असताना आपण जाण्यात किती मजा आहे, कारण की आपण स्वतःच करायचं ते कष्ट, तर ते माझे कष्ट वाचतील आणि नवीन लोकांना भेटता येईल.
बरोबर. हा. बर.
कारण की बाकीच्यांबरोबर टूर करायची, अर्थातच मला माझा वेळ पण त्यात मिळणारच आहे.
बर.
तर गार्गीनी हा उपक्रम हाती घेतला आहे, कारण माझी अशी नेहमीच धारणा होती की ती फक्त ॲक्ट्रेस नाही आहे, ती फार सुंदर ॲडमिनिस्ट्रेटर आहे, होस्ट.
बर.
म्हणजे तिला आता सगळं बंद करून तिला भलत्याच ठिकाणी कुठेतरी नेऊन सोडलं तरी तिथे एक छानसं ती कॅफे सुरू करेल आणि मग लोकांची आवभगत करेल, छान खाऊ पिऊ घालेल, अशी तिची कॅपॅसिटी असताना तिला हे फार सुंदर तिला हे मिळालंय.
बर.
आणि तिच्या बरोबरीने पाटील साहेब पण आले.
बर.
तर मला वाटलं की का नाही या संधीचं सोनं करावं आपण.
बर. पहिल्यांदा कुठे जात आहे, कोणती पहिली टूर आहे?
मी लेह लडाखला जाते.
अरे वा. बर.
येस, कारण माझी फार इच्छा होती आणि भारतातला आपला फार सुंदर प्रदेश आहे आणि स्वर्गच आहे, फार सुंदर काहीतरी वेगळं आहे तिथे, तर मला सुरुवात तिथून करायची होती.
स्वर्गच आहे तो. बर बर बर. पण आता हे आपण पर्यटनाच्या निमित्ताने हे तुमचं सगळं जोडलं जाणं आहे. तुमचा आजवरचा पर्यटनाचा अनुभव कसा आहे? तुम्हाला ती आवड केव्हापासून लागलेली आहे, कुठं कुठं फिरलायत, त्याच्याबद्दलही सांगा.
लहानपणी आईवडिलांबरोबर खूप फिरले, कारण की घरात बसून सणासुदीला खाणं पिणं तर असतंच, पण म्हणजे बरेचदा आम्ही सणासुदीला बाहेरच असायचो.
बर. बर.
म्हणजे जिथे जिथे असू महाराष्ट्रामध्ये, तर तिथे सगळ्या पर्यटन स्थळांना आम्ही भेटी दिलेल्या आहेत.
बर.
आणि नंतर मोहनबरोबर मी ऑलमोस्ट सगळा भारत फिरले.
बर.
अगदीच म्हणजे थोडंफार कन्याकुमारी राहिलं माझं तेवढं, पण बाकी सगळा भारत फिरले मी.
बर. बर.
त्यामुळे मला खूप आवड होती. तेच मी सखीमध्ये आपोआप आली असेल, कारण की तिचं प्रत्येक लहानपण म्हणजे दिवाळीची सुट्टी मी ही आयदर पूर्ण कोकण म्हणजे बाय रोड कोकण आम्ही फिरून आलो, किंवा मग उत्तराखंडला मी तिला घेऊन गेले, मसुरीला, मग ऋषिकेश आणि गंगोत्रीपर्यंत.
बर.
तर आवड आहेच आहे. आणि म्हणतातच ना, केल्याने देशाटन अंगी येते शहाणपण, तर ते मला अजून अजून हवं आहे.
बर.
<laughs>
आणि तुम्ही मोहनजींचा आत्ता उल्लेख केलात, तर त्यांच्याबरोबरची एखादी मेमोरेबल ट्रिप, तुमची एखादी आठवण पर्यटना रिलेटेड त्यांच्याबरोबरची?
तर त्याच्याबरोबर फार अनेक असायचं, कारण की आत्ता इंटरनेट आणि मुळे आपल्याला सगळं जग जवळ आहे, पण तेव्हा सुद्धा तो ग्लोबली त्याला सगळी माहिती होती, म्हणजे सगळ्या देशांची, म्हणजे विदाऊट गाईड सुद्धा तो दाखवू शकेल इतकं सुंदर त्याची, म्हणजे त्याला युरोप, अमेरिका अगदी पाठ होतं म्हणजे सगळं.
बर बर बर. तेच गाईड असायचे तुमचे प्रत्येक टूरला?
हो. पण त्यामुळे त्याच्याबरोबर मी शिलाँगला गेले होते ते मला फार आठवतंय, की शिलाँगला एक टेलिफिल्म होती, त्यात अजित वाच्छानी आणि मोहन हे दोघं काम करत होते आणि आम्ही शिलाँगला मी आणि चारू त्यांच्याबरोबर गेलो होतो.
बर. बर.
तर त्यांचं शूट चालू होतं शिलाँगला आणि मग ते दोघं शूट करत असताना आम्हाला वाटलं की आम्ही काय करायचं, मग आम्ही पीकवर जाऊन येऊ शिलाँग पीकला म्हणून. तो असा सुळका आहे असा, तर त्याच्या मध्यभागात थोडंसं बाहेर आलेली बाल्कनीमध्ये त्यांचं त्या घरात शूट होतं.
बर बर.
तर आम्ही असं गोल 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 फिरत वरपर्यंत गेलो आणि तिथे ऑक्सिजन सगळ्यांनी सांगितलं होतं ऑक्सिजन थोडा विरळ असतो, तर आम्ही म्हटलं ठीक आहे आम्ही हळूहळू जाऊ.
बर. हो.
आणि तिथे वर पोचला नाही म्हटलं तरी धाप लागली आणि तिथे छोट्या छोट्या सुपाऱ्या विकायला ठेवल्या होत्या, अगदी असे बोरं चिंचा कसे विकायला बसतात बायका, तर त्यांनी दिल्या आम्हाला, पण एवढंच सांगितलं की थोडं व चढता आहे थोडासा म्हणून.
बर
तर आम्हाला वाटलं काय चढतो वगैरे ना, आम्ही गप्पा खाल्ल्यावर आम्हाला जे गरगरलं आणि आम्ही इतक्या नशेमध्ये होतो की गोल उतरताना आम्हाला खाली दिसलं की बाहेर आलेल्या बाल्कनीत अजित आणि मोहन उभे आहेत.
बर बर.
तर आम्ही इतक्या जोरजोरात ओरडून त्यांना, अरे आम्ही इथे पोचलोय पीकवर.
ओके.
आणि त्या दोघांनी एवढ्या रागाने आमच्याकडे पाहिलं, कारण घटना अशी घडत होती की ते बाल्कनीत आहेत आणि घर जे आहे तिथे कॅमेरा होता आणि त्याचा सीन चालू होता, इंटेन्सिटी चालू, आणि आम्ही वरनं बघत होतो, तर ते आम्हाला फक्त दोघेच दिसले ना, आतलं काहीच दिसलं नाही.
ओ, ओके, त्यात तुम्ही गेलात. ओके, बर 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 बर.
तर मोहनी ज्या रागाने दोघांनी आमच्याकडे बघितलं ते मी कधीच विसरणार नाही.
तुमच्या आई वडिलांबरोबरची एखादी आठवण सांगा जी अगदी तुमच्या लक्षात आहे पर्यटना रिलेटेड.
आई वडिलांबरोबर कायम पाहुणे आले, आम्ही औरंगाबादला जास्ती राहिलोय किंवा मराठवाड्यामध्ये, त्यामुळे कोणी आलं आपल्याकडे बाहेरून कुठून आलं की चालले वेरूळ अजिंठा बघायला.
बर
आणि ते असं असायचं की तुम्ही वेगळ्या गावातनं तिथे पोचायचा, त्यामुळे दुपारच्या वेळेला वेरूळ अजिंठा पाहिलेला आहे.
बर.
त्यामुळे कायम पाय भाजतायत आणि ऊन लागतंय, तहान लागली आहे. आणि आता वेरूळला खूप सुंदर झालंय, खाण्यापिण्याच्या MTDCने खूप सोयी केल्या, तेव्हा काहीच नव्हतं माझ्या लहानपणी, तर 50 वर्षापूर्वी काही नव्हतं.
बरोबर.
त्यामुळे तळपत्या उन्हातला दौलताबाद किल्ला आणि वेरूळ आणि अजिंठा हे मी खूप जास्त पाहिलं आहे. त्यामुळे ती मला अशी टळटळीत आठवण <laughs> आपण म्हणू शकतो.
बर.
त्यामुळे मी सखीला नेताना निवांत शांत सकाळच्या वेळेला गेले आणि मग थोडासा मध्ये विश्राम केला आणि मग संध्याकाळच्या वेळेला म्हणजे 4च्या सुमारास दौलताबाद दाखवलं.
बरोबर. आणि ह्या फिरण्याच्या निमित्ताने वेगवेगळं खाणंही तुम्ही अनुभवलेलं असेल, त्याच्याही थोड्या आठवणी सांगा.
हो.
अगदी लक्षात राहिलेलं कुठलं खाणं आहे, कुठल्या डिशेस आहेत?
हो. नाही, आपल्याला काय वाटतं, आपण मुंबईत राहतो त्यामुळे आपल्याला परप्रांतीयांचं खाणं नको वाटतं, कारण की सरळ आहे, म्हणजे दिल्लीमधला राजमा आपल्याला इथे पचणारच नाही, पण तो दिल्लीत फार छान लागतो.
बरोबर. बरोबर.
तसं मला दिल्लीतलं राजमा चावल आवडतं किंवा बनारसची पुरी भाजी, गंगेकाठची पुरी भाजी ही अप्रतिम लागते.
बर.
म्हणजे सकाळी ते लोक नाश्ताच तो करतात, पण तो तिथे खाण्यात जी मजा आहे ती बनारसचं मला ते खूप आवडतं. आणि राजस्थानची कचोरी आवडते. गुजराती तर मग जे सगळं गुजरात उचलून आणावंसं वाटतं. ते त्यांची ती लोणची फार सुंदर लोणची असतात. आणि सिक्कीम, आपण इथे मोमोज खातो ते खरे मोमोज नाहीच आहेत. म्हणजे मी सिक्कीममध्ये गेले तर तिथले जे मी वळणावळणाच्या रस्त्यानंतर दमून झाल्यावर आपल्याला जे मोमोज मिळतात आणि ती चटणी, ती मला खूप आठवते, अजूनही आठवते.
बरोबर.
आणि साऊथमधलं आपण इथले जे डोसे, इडल्या वगैरे ते खातो, त्याला ते खरे डोसे इडल्या नाहीच आहेत.
बर.
आपल्याला ते दक्षिणेत जे डोसे आणि सांबार आपल्याला खायला मिळतं.
कुठलं अगदी तुम्हाला आवडलं?
म्हैसूर, म्हैसूर RRR म्हणून एक चेन आहे हॉटेलची, तर RRRचं जेवण, नाश्ता काहीही असो, खूप आवडतं मला ते.
म्हैसूर. बरं. आणि महाराष्ट्रातलं काय आवडतं?
महाराष्ट्रातलं एवढी मी अशी इतकी फूडी नाही आहे, पण मला महाराष्ट्रातलं कोकणातलं जेवण आवडतं.
बर. काय कोणतं?
व्हेजिटेरियन जेवण आणि मोदक.
बर. बर. ओके.
मोदक.
सर्वात
कोकणात सहजगत्या केलेले जे मोदक असतात, म्हणजे आपण आत्ता सांगितले 20 मिनिटापूर्वी की जरा मोदक हवेत, ते असे मोगऱ्यांच्या फुलांसारखे असे सुंदर सुबक असे मोदक येतात, ते खायला फार मजा येते.
हा. वा वा वा, खूप छान. एक शेवटचाच प्रश्न, आता करिअरच्या फ्रंटवर तुमचं काय चाललंय, कुठलं काम सध्या सुरू आहे, करणार आहेत भविष्यकाळात?
आत्ता माझं एक संदेश कुलकर्णींनी लिहिलेलं आणि अमृता सुभाषनी दिग्दर्शित केलेलं असेन मी नसेन मी नावाचं नाटक चालू आहे.
मला बघायचंय ते नाटक.
छान प्रयोग चालू आहेत, खूप सुंदर आणि लोकांपर्यंत खूप छान पोहोचतंय. आणि ते तसं म्हणायला गेलं तर गंभीर आहे, पण खूप सुंदर अनुभव देणारं आहे. कारण की मला असं वाटतं की जसं एकत्र हसून आनंद घेणं नाटकाचा याची पण गरज असते, तसं गहिवरण्याची पण गरज असते.
बर. बर. बर.
एकत्रितपणे गहिवरलो तर एक छान कथार्सिस होतो. तर लोकांना खूप आवडतंय ते नाटक आणि त्याचे प्रयोग धुवाधार चालू आहेत.
वा. ते एक नाटक आणि बाकी?
बाकी काही नाही, बाकी पाईपलाईनमध्ये आहे अजून.
ओके.
<chuckles>
खूप छान. मला वाटतं की आत्ताच्या घडीला खूप चांगलं काम तुमचं सुरू आहे.
Yes, yes.
रंगभूमी असेल किंवा मालिका असेल, तर तुम्हाला Taranganतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
धन्यवाद. Thank you.